दूध उत्पादन प्लस शेणखत निर्मिती प्लस चांगल्या ब्रिडिंगचे जनावर तयार केले जाते. पर डे सातशे लिटर दूध उत्पादन होते. नमस्कार, माझे नाव अभिषेक सूर्यकांत भागवत, गाव कुरकुंभ, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आपल्या dairy farm चे नाव अभिषेक dairy farm आहे. आपल्या अभिषेक dairy farm मध्ये दूध उत्पादन प्लस शेणखत निर्मिती प्लस चांगल्या ब्रिडिंगचे जनावर तयार केले जाते. हा व्यवसाय वडिलोपार्जित होता. हा व्यवसाय आम्ही दोन हजार एकवीसपासून मोठ्या प्रमाणात करण्यास सुरुवात केली. आपल्या कामाची सुरुवात पहाटे तीन वाजल्यापासून होते. पहिली कुटी केली जाते. सर्व जनावरांना पहिले कुटी टाकली जाते. कुटी टाकल्यानंतर आपण हिरा पशुखाद्य वापरतो. हिरा पशुखाद्य वापरल्यानंतर आपण परत आपले दूध काढणं चालू होतं. दुपारी पण आपलं ते सेम रुटीन होतं आपलं. सध्या आपल्याकडे मुर्रा जातीच्या सत्तर म्हशी आहेत व एच एफ जातीच्या तीस गायी आहेत. चांगले आहार व्यवस्थापन केल्यास जनावर आजारी पडत नाहीत, आपले दूध उत्पादन वाढते आणि त्यामध्ये प्लस आपले आर्थिक नफा आपला वाढतो. आहार व्यवस्थापनामध्ये आपण मका वापरतो, प्लस त्यामध्ये सुधारित नेपियर वापरतो आणि प्लस त्यामध्ये आपलं गव्हाचा काढा वापरतो. जास्त प्रमाणात आपल्याला सुक्या चाऱ्याची अडचण येते. काय होतं, वर्षभर आपण सुका चारा आपल्याकडे ठेवण्यासाठी जागा अपुरी असते. त्यामुळं त्यामुळं आपण काय करतो, काही प्रमाणात आपण गव्हाचा काड उपलब्ध केलेला आहे, तो आपण जनावरांना वापरतो. जनावरांना हिरा पशुखाद्य चालू केल्यापासून आपल्याला दुधाचे सातत्य टिकून राहतं. आजारी जास्त प्रमाणात आजारी पडत नाहीत, गाब जाण्याचं प्रमाण जास्त राहते. इतर शेतकरी बांधवांना मी हे सांगेन की तुम्ही हिरा पशुखाद्य वापरा. हिरा पशुखाद्य वापरल्यामुळे तुमचं दूध सातत्यपूर्ण टिकून राहते, तुमचे गाब जाण्याचं प्रमाण चांगले राहते आणि तुमचे जनावर निरोगी राहते. आपण इतर कंपनीचे पशुखाद्य वापरत असताना आपण त्यामध्ये हिंदुस्तान फीड आपण त्यामध्ये चालू केली. हिंदुस्थानचे कॅल्शियम पण वापरतो आणि त्यामध्ये कॅल्शियम वापरल्यामुळे आपल्याला दुधाची वाढ झाली, दूध टिकून राहिलं. हिंदुस्तान फीडचे वात्सल्य पशुखाद्य वापरल्यामुळे गायींची जे वेण्याची प्रोसेस असते ती नॅचरली झाली. गायींना गायींचा जार अडीच ते तीन तासामध्ये गायींचा जार पूर्णपणे पडतो आणि गाई गाय जास्त प्रमाणामध्ये आजारी पडत नाही आणि गाईचं दुधाची क्वांटिटी ते टिकून राहते. जनावरांना दर चार महिन्याला लसीकरण करतो, जंताचं औषध देतो आपण त्यांना. नवीन व्यवसाय चालू करणाऱ्यांसाठी मी मी हा सल्ला देईन की तुम्ही कालवडीपासून स्टार्ट करा. त्यामध्ये पूर्ण तुम्ही त्या पशूंचा पूर्णपणे तुम्ही अभ्यास करा. अभ्यास केल्यानंतर हळूहळू तुम्हाला अभ्यास झाल्यानंतर हळूहळू तुम्ही तो व्यवसाय वाढवला तरी काही हरकत नाही. चांगले आहार व्यवस्थापन करणे गरजेचं आहे. त्याचबरोबर हिंदुस्तान फीडचे पशुखाद्य वापरणे गरजेचं आहे. गोठ्यामध्ये ओला चारा प्लस सुका चारा हे बाराही महिने कंटिन्यू राहील असं अशा पद्धतीने नियोजन करणे गरजेचं आहे. आपल्या dairy farm मध्ये पर डे सातशे लिटर दूध उत्पादन होते. हेच पुढे जाऊन दोन वर्षामध्ये मला हजार लिटर प्लस मला ते दूध उत्पादन करायचं आहे. दूध उत्पादनाबरोबर आपण चांगल्या क्वालिटीचे गाई म्हशी तयार केले तर आपल्याला भविष्यामध्ये पुढे ते आपल्याला चांगल्या किमतीमध्ये विकता येतात. सध्याचे दुधाचे मार्केटिंग बघता आमचं भविष्यात हे उद्दिष्ट आहे की दुधापासून जे बाय प्रोडक्ट तयार होतात ते आम्ही चालू करणार आहे.